एका माणसाला एक मूठ पोहे, याप्रमाणे किती माणसं आहेत त्याप्रमाणे तेवढे पोहे घ्यायचे. 10 मुठी पोहे घेतले.
किती? 10 माणसांना.
हां.
आता हे धुवायचे.
हे धुवायचे.
हे आजची रेसिपी आहे ते आईचे पोहे. त्याप्रमाणे तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आता कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये हे कच्चे शेंगदाणे आहेत ते तळून घेत आहे. आता शेंगदाणे तळून झालेले आहेत, काढत आहे. आता कढईमध्ये मोहरी टाकलेली आहे, 1 चमचा टाकलेली आहे मोहरी.
हो.
जिरं टाक. आता कढईमध्ये 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये 4 मिरच्या, लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या ह्याच्यामध्ये टाकत आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा. ह्याच्यामध्ये 4 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत ते टाकत आहे.
बटाटा नाही टाकत आई?
कांदा परतला.
आता बटाटा टाकायचा.
आता याच्यामध्ये 2 बटाटे कापून घेतलेले आहेत ते टाकत आहे. अर्धा टीस्पून हळद टाकत आहे. 1 चमचा मीठ टाकलेला आहे. त्याच्यावर झाकण ठेवून वाफेवर
बारीक गॅसवर, बारीक गॅसवर मऊ कांदा बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे.
आता कांदा मऊ झाला आहे आणि बटाटा सुद्धा शिजला आहे. 1 चमचा साखर टाकत आहे. त्याच्यामध्ये आता मी 1 लिंबू पिळत आहे.
आई आई बघा, एक टीप बघा कसा लिंबू पिळायचा. असं झारीवर ठेवून आईने लिंबू पिळला म्हणजे बिया ऑटोमॅटिक बाहेर आल्या.
भिजवलेले पोहे टाकत आहे. आता पोहे चांगले परतून घ्यायचे आहेत.
हां.
पोहे तयार झाले आहेत.
आता झाकण.
आणि त्याला झाकण लावून 5 मिनटं वाफेवर तसंच ठेवायचं आहे. वरून थोडेसे खोबरे आणि कोथिंबीर मी टाकत आहे. आणि शेंगदाणे टाकायचे आहेत.
बस.